येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटातर्फे तीस ऑगस्ट रोजी अर्जुनी मोरगाव नगरपंचायत सभागृहात तालुका आढावा बैठक पार पडली. या बैठकीस प्रमुख मार्गदर्शक म्हणून माजी आमदार तथा शिवसेना नागपूर लोकसभा संपर्क प्रमुख मनोहर चंद्रिकापुरे उपस्थित होते. बैठकीदरम्यान बोलताना माजी आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनी शिवसैनिकांना आगामी निवडणुकांसाठी सज्ज राहण्याचं आवाहन केलं. गाव तिथे शिवसेनेची शाखा या उद्दिष्टाने कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं सांगत त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केला. तर अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नगरपंचायत क्षेत्रातील वार्डनिहाय त्याचबरोबर सर्कलनिहाय शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या येत्या पंचवीस दिवसात पूर्ण करण्यात येतील. या प्रक्रियेमध्ये स्थानिक कार्यकर्त्यांचा सक्रिय सहभाग अत्यावश्यक असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपंचायत निवडणुकांपूर्वी पक्षबांधणी अधिक बळकट करण्याचे निर्देश देताना प्रत्येक शाखा प्रमुख, विभाग प्रमुख हे पक्षासाठी महत्त्वाचे दुवे आहेत असं देखील त्यांनी नमूद केलंय. पक्षातील मतभेद बाजूला ठेवून सर्वांनी एकसंघपणे काम करण्याचं आवाहन उपस्थित पदाधिकाऱ्यांना केलं. माजी आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काहींनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. या बैठकीस तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.